हॅलो, मी सुनीता, महाराष्ट्र साताऱ्याहून. आज मी टेरेसवर आलेले आहे, पाऊस उघडला आहे म्हणून. तर माझ्या झाडाचे आवळे तुम्हाला दिसतच असतील. तर खूप असे भरगच्च झाड आवळ्याने झालेले आहे. मागे मी याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता, तेव्हा आवळे साईजने लहान होते आणि आता थोडे मोठे झालेले आहेत. जवळून तुम्हाला दाखवते. तर हे आवळे अजूनही ह्याच्यापेक्षाही मोठे होतात. तर हे आता अशी मीडियम साईज झालेली आहे. अजून एक 15 दिवस किंवा महिन्यांनी ही आवळे परिपक्व होतील. हे जवळून तुम्ही बघू शकता. आणि फांद्या तुम्ही बघू शकता, अशा फांद्या वजनाने याच्या खाली लटकलेल्या आहेत, इतके आवळे याला लागलेले आहेत. खूप सारे आवळे. आणि पाऊस उघडल्यानंतर मी ह्या आवळ्याच्या झाडाखाली येऊन जेवण करणार आहे. आवळी जेवण खरं तर श्रावण महिन्यात करतात, पण श्रावण महिन्यात खूप पाऊस असतो, बाहेरच येता येत नाही, टेरेसवर पण सगळं पाणीच असतं. तर त्याला काय कधीही आपण जेवण करू शकतो आवळ्याच्या झाडाखाली. तर पाऊस उघडल्यानंतर मी ते एकदा जेवण करणार आहे आमच्या आवळ्याच्या झाडाखाली. अजून तुम्हाला दाखवते, लांबून दाखवते किती आवळे आहेत. हे आणि ही तर फांदी तुम्ही इथली बघू शकता, ह्याला किती आवळे लागलेले ते बघा. खूप सारे आवळे आहेत. आणि ही फांदी बघा खाली कशी स्लॅबला टेकलेली आहे. आणि हे जे खाली पडले पावसाने पण खूप खाली सारे गळून पडलेले आहेत. आणि हे इकडे फांदी पण. आणि ऊन पडलेले आहे, त्यामुळे डोळे चमकतात उन्हाने. हे बघा, खूप सारे आवळे. तर ह्याला कोणतीही औषध फवारणी नाही किंवा कोणतंही खत नाही. ह्याचाच पाला जिथे झाड लावलेले आहे तिथेच मी कुजवते आणि त्याचं सेंद्रिय खत ह्या झाडाला तयार होतं. तर त्या ह्याच्यावर ह्या झाडाला एवढी फळे लागलेली आहेत आणि खूप सुंदर फळे आहेत. आणि आवळा हा खरंच म्हणजे अमृत मानलं जातं ह्याला. सी विटामिन्स भरपूर असते आवळ्यामध्ये. ऊन एवढं पडले की माझे डोळे होत आहेत. खूप दिवसातून उन्हात आलं की डोळ्यांना त्रास झाल्यासारखं होतं. आणि हे बघा सर्व असे आवळीच आहे. पुढच्या कॅमेऱ्यातून दिसतंय का तुम्हाला दाखव. आणि आता तुम्हाला मी डोंगर दाखवते. आता आवळ्याचं झाड झालं, पण डोंगर घरावरून कसा दिसतो ते दाखवते. आणि ऊन दिसतच असेल तुम्हाला, ऊन कसं पडलेलं आहे. तर हा डोंगर.
सर्व हिरवगार झालेला आहे, पण डोळ्यांना खूप त्रास होतोय. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.